हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर चला भाऊ बहिणी आलोय आता बाजार करून. म्हणजे आम्ही मी बाजारला गेलो होतो गाडीवर. पाय एक कशानं माझा एक पाय आहे का ना ती जड जडच येतोय आणि असं इथं शिरत चमकती, काय करावं काय कळणार. भाऊ बहिणीनं दवाखाना केलं इतकं माझं पण काय फरक पडाना झालाय. काय शरीरात होईल आणि काय शरीरात नाही व्हायचं हे काय सांगता सोय नाही, लय त्रास होतोय. आणि त्यात काल जी पडली तुम्हाला सांगते त्या फर्निचरच्या दुकानात, काय हो तुम्हाला सांगायचं फर्निचरच्या दुकानात तिथं काम बघायला गेली ते हे पाय पुसायचं हे टाकत नाही ते का, आणि फरशी अशी गुळगुळीत असते, चप्पल घालायला लागले पाय जे घसरला तशी धबाक दिसलं, मी पडली. काय सगळे माणसं बघायला लागले काय, पण लय मार लागलाय माझ्या इथं उडी घाला सुजलंय ती. त्याला हळद लावली होती कडवून मी, अंगठ्याला पण इथं लागलंय माझ्या, त्या अंगठ्यातून तर पाणीच निघतंय. म्हणजे काय तरी उद्या खायचं बघा, सरता पुरता मागं सारखाच लागले. ठेवलंय तुमच्या दाजीला काढून खायचं, पण खायला आणले. भेळ आणली, वडापाव आणले, तर हे भजीपाव आहेत, हे वडापाव आहेत, ही फरसाण आणलाय. आणि हे फुटाणा ह्यातलं काढलं का हो? होय, हे खरे शेंगदाणा आणलं तर. आमच्या सासूबाईंना खायचं होतं फुटाणा, म्हणून फुटाणा बी आणलं ते मी. फुटाणाच त्यांना घ्यायला घेतली, मग तिथं दिसलं शेंगदाणा, शेंगदाणा पण घेतलं. ही कोथिंबीर आणली दहा रुपयाची. मैदाळा माग बाजार. ही भेळ आहे वली भेळ. आंबले माग दोनशे अडीचशे दीडशे. मग हे अर्धा किलो घेतलं होतं मी आवीला, पण आवीची पण तब्येत बरोबर नाही भाऊ बहिणीनं, त्यामुळं आवीला पण काय थोडंफार पैसे दिलं होतं मला बाजारला, कारण की ते आता कामाला जे गेला होता का नाही त्याची पगार आली होती, त्यानं थोडंफार मी म्हणलं तर गाडीचा हप्ता भरल्यावर दे म्हणलं, राहू दे, तर म्हणलं असू दे अगं. मग त्यानं मला दिलं तर काय थोडंफार पैसे घेतलं होते त्यानं थोडंफार. तर काही आंबा आणले त्यांनी अर्धा किलो. हा म्हणलं त्या तब्येत त्या तोंडाला चव नाही त्याच्या, असं घास फिरतोय त्याचा तोंडातून. होय हो, कुठे गेलाय तुम्ही? द्यावं म्हणलं. पाठीमागं सरळ.
तुमच्या दाजीला पण दोन दिवस म्हणजे आता आवीन हे जाणार होते कामावर, पण तुम्हाला सांगते दोन दिवस सुट्टी आहे ना, आहे ना? दोन दिवस सुट्टी आहे जत्रा मग. ते फडकं द्या बरं मला ते कसलं. आज काय आहे बघायचं जत्रा? आज पण आहे की वाटतं काय तर. हा काय झालं? हा उद्या तमाशा आहे. शेवग्याची शेंग. काय बाजारला रोज उठून तीस रोज उठून तीस, यात काय वेगळं आहे का काय? चळ हे आता काय बटाट्याची चळ काय फुटाणं आणल्या त्या आत्यांना, फुटाणं खायचं होतं आमच्या सासूबाईंना. भुईमुगाची शेंग. कोबू नाही आणला, कोबू गेल्या आठवड्यातलाच खायची, सकाळी चिरून ठेवलेला. काकडी आणली उन्हाळ्यात खायला जरा चांगली असते, गारवा तेवढाच पोटात आपला. काळा घेवडा आणलाय. लसूण आणि कांदा मी गेल्या आठवड्यातच आणलं होतं भरपूर असं, त्यामुळे काय आणलं नाही मी कांदा लसूण. पन्नास रुपयाचा अर्धा किलो आहे काळा घेवडा, आणि ह्याची आमटी एकच नंबर होती. अख्खं वांगं करायला वांगी एकदम काटेर.
किती चाळीसची अर्धा किलो, तशी मी पस्तीस रुपयाला घेतली मग अर्धा किलो. लागतंय भावा बहिणीनं खायला लागतंय म्हणलं आणावं बी लागतंय. आता ही कच्ची कच्ची तंबाटी मी आणली ती बरं का, पिकते ती आठ दिवसात. म्हणलं कामाला ह्याला जायचं म्हणलं मग डबं द्यावं लागतं ना, त्यासाठी. मिरची पण होती गेल्या आठवड्याची, त्यामुळे मिरची पण नाही आणली मी. चला आणला हा असा बाजार, लय काय नाही आणलेला मी, म्हणजे जेवढं लागतंय भाजीपाला तर आणावंच लागतं, त्यात काय वादच नाही. आणि तंबाटी आणि वांगी काकडी.
आणि बटाटा. झाला बाजार. वली मटकी. तर अशा पद्धतीनं आणलेला आहे मी बाजार. गळा बी दुखतोय. सांगायचं सारखं दुखणं म्हणजे सारखं दुखणं म्हणजे. आणि बघा जमलं तर तुम्हाला काय भावा बहिणींना जर जमलं तर आवेला जरा वाईट वक्त बोलायचं जरा कमी करा. जर जमलं तर तुम्हाला बघा जे बोलतात ना वाईट वाईट, कसं आहे माहिती आहे का, नका खची करून घेऊ करू. आधीच ते त्याच्या ह्यानं आहे टेन्शनमध्ये असतं प्रत्येक माणूस. काय जसा स्वभाव आहे तसाच राहत नसतो माणसाचा, बदलतो. ते त्याचं जे दुःख आहे ते त्याला माहिती. त्या चार पैशाचं आपलं काय तर त्याचं भविष्य उज्ज्वल होईल किंवा काय होईल, त्यासाठी जे भाऊ बहीण आहे ती मदत करणार आहे ती मदत करतात, व्हिडिओला सपोर्ट पण करतात. पण काय काय आपले सपोर्ट करत नाही ते पण आपले बोलाय येतात, झुला बांध, बाळ पाळणाच बांध, हेच कर. तर आता कसं आहे माहिती आहे का, त्याचं कोडं मला नाही पडलं, ते माझ्या ताटात नाही जड झाला. तर बोलणाऱ्यांनी करून घेऊ नका उगाच, कशाला का एखाद्याची नका हे करू. बघा जमलं तर तुमच्याच्याने, बिगा बिना आई बापाचं लेकरू कशाला उगा त्याला हे करताय, टेन्शन देताय. जगू दे आपला कसं तरी, हे का नाही. चला मग आता कसं काय आणला बाजार हे सांगा. लय गळा दुखतोय माझा, काय सांगायचं बरं आहे.